चंद्रचूड यांनी मारलेली पाचर ठाकरेंच्या कामी आली. सुप्रीम कोर्टात नेमकं काय काय घडलं? सुप्रीम कोर्टानं शिवसेना पक्ष आणि चिन्ह या संदर्भात आज केलेलं विधान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची चिंता वाढवणारं ठरलं. पक्ष मिळाला, चिन्ह मिळालं, विधानसभेत यश मिळालं हे सर्व जरी खरं असलं तरी जस्टीस सूर्यकांत यांच्या एका विधानानं हे सर्व केव्हाही मातीमोल होऊ शकतं याची जाणीवच आज एकनाथ शिंदे यांना झाली असणार आहे. कोर्टानं आज सुनावणी घेण्यास किंवा निकाल देण्यास असमर्थता दर्शवली असली तरी सुद्धा कोर्टाकडून ठाकरे गटाचे वकील कपिल सिब्बल यांनी एक प्रकारे ठाकरेंचा खुट्टा मजबूत करून घेतलाय. सुनावणी न घेताही शिंदेंची हवा सूर्यकांत यांच्या काही विधानांनी टाईट झाली आहे. जस्टीस सूर्यकांत यांनी एकनाथ शिंदे यांना मिळालेलं पक्षाचं नाव आणि चिन्ह हे काही परमनंट नसल्याचं सांगत एकनाथ शिंदेंवरील टांगती तलवार कायम ठेवली. निवडणूक आयोगानं शिंदे गटाला शिवसेना नाव व चिन्ह हे जरी दिलं असलं तरी सुनावणी पूर्ण झाल्यावर यावर सुप्रीम कोर्टच तो अंतिम निर्णय घेणार असल्याचं जस्टीस सूर्यकांत यांनी ठाकरे गटाचे वकील कपिल सिब्बल यांना म्हटलंय. आज सुप्रीम कोर्टात यावर सुनावणी झाली नसली तरी सुद्धा काही गंभीर मुद्दे सुप्रीम कोर्टानं शिवसेना पक्ष आणि चिन्हासंदर्भात मांडले. सुप्रीम कोर्टात आज नक्की काय झालं व त्यांचे येणाऱ्या स्थानिक स्वराज संस्थांच्या निवडणुकीत काय परिणाम होतील त्याचीच माहिती आपण पुढील तीन मुद्द्यांच्या आधारे जाणून घेणार आहोत. पहिला मुद्दा, चंद्रचूड यांनी मारलेली पाचर ठाकरेंच्या कामी आली. तब्बल 1.5 वर्षांनंतर आज सुप्रीम कोर्टात जस्टीस सूर्यकांत व कोटेश्वर सिंग यांच्या खंडपीठासमोर शिवसेना पक्ष आणि चिन्हासंदर्भात सुनावणी घेण्यात येणार होती. तब्बल 43व्या क्रमांकावर असलेली ही सुनावणी लवकर घेण्यात यावी अशी मागणी ठाकरे गटाचे वकील कपिल सिब्बल यांनी वेळोवेळी लावून धरली. कालच सुप्रीम कोर्टानं दिलेल्या निकालानुसार राज्यातील सर्व स्थानिक स्वराज संस्थांच्या निवडणुका या 4 महिन्यांच्याच आतमध्ये घेण्याचे निर्देश दिल्याने आता त्या पार्श्वभूमीवरती शिवसेना पक्ष आणि चिन्हाची सुनावणी ही लवकर खंडपीठाने घ्यावी अशी आग्रही मागणी कपिल सिब्बल यांनी केली. परंतु जस्टीस सूर्यकांत यांनी उन्हाळी सुट्ट्यांच्या आधी ही सुनावणी घेण्यामध्ये असमर्थता दाखवली आहे. सुप्रीम कोर्टाला 23 मे ते 11 जुलै दरम्यान सुट्ट्या असल्यानं त्यानंतर ही सुनावणी घेण्यात येणार असल्याचं सूर्यकांत यांनी सांगितलंय. मात्र असं सांगताच सिब्बल यांनी माजी सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांनी शिवसेना पक्ष आणि चिन्हाबाबत केलेल्या त्या टिप्पणीची आठवण सूर्यकांत यांना करून दिली. केवळ विधिमंडळ सदस्यांच्या बहुमतावर पक्ष आणि चिन्ह एखाद्या गटाला देता येत नाही ही महत्त्वपूर्ण टिप्पणी चंद्रचूड यांनी आधीच करून ठेवली. त्यामुळे याची तरी अंमलबजावणी होते का, यावर सुप्रीम कोर्टाचे काय निर्देश आहेत हे स्पष्ट करावे अशी मागणी सिब्बल यांनी जस्टीस सूर्यकांत यांना करण्यात आली.
त्यावर सूर्यकांत यांनी चंद्रचूड यांचं स्टेटमेंट अद्याप आपण अभ्यासलं नसल्याचं सांगत ते पाहून शिवसेना पक्ष आणि चिन्हाचा विषय खरंच तातडीचा असेल तर उन्हाळी सुट्ट्यांमध्येच यावरती सुनावणी करण्यात येईल अशी माहिती दिली आहे. दुसरा मुद्दा, शिंदेकडे धनुष्यबाण टेम्पररी. सुप्रीम कोर्टात झालेल्या युक्तिवादाचा दुसरा महत्त्वाचा विषय म्हणजे कपिल सिब्बल यांनी ही सुनावणी तातडीनं घेण्याचा आग्रह धरताच सूर्यकांत यांनी सांगितले की प्रत्येक पक्षाला नाव व चिन्हाचं वाटप झालंय, त्यानुसार त्यांनी तूर्त स्थानिक स्वराज संस्थांच्या निवडणुका लढवाव्यात, निवडणुका सरळ व सहज पद्धतीने व्हाव्यात अशी आमची अपेक्षा असल्याचं मत सूर्यकांत यांनी व्यक्त केलं. परंतु शिवसेना या पक्षाचं नाव व चिन्ह शिंदे गटाकडे असताना निवडणुका कशा लढवाव्यात असा युक्तिवाद सिब्बल यांनी केला. त्यावरती सूर्यकांत यांनी अतिशय महत्त्वपूर्ण विधान केलंय. त्यांनी म्हटलंय की शिवसेना हे पक्ष व चिन्ह हे काही कायमस्वरूपी एकनाथ शिंदे गटाला मिळालेलं नाहीये. सुनावणी दरम्यान जर आम्हाला निवडणूक आयोगाचा पक्ष व चिन्हाबद्दलचा निर्णय योग्य वाटला तर तो आम्ही कायम राखण्यात येईल, अन्यथा पक्ष व चिन्हाबाबत कोर्ट निर्णय घेईल असं महत्त्वपूर्ण विधान सूर्यकांत यांनी केल्यानं साहजिकच ठाकरे गटाला यातून काही प्रमाणावरती दिलासा मिळाला, तर शिंदे गटाची धाकधूक वाढली. तिसरा मुद्दा, स्थानिक निवडणुकीमध्ये सर्व काही जैसे थे. तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जस्टिस सूर्यकांत यांनी सिब्बल यांच्या झालेल्या या चर्चेत हे स्पष्ट केलंय की स्थानिक स्वराज संस्थांच्या निवडणुका या काही पक्षाचे नाव व चिन्हावरच होतात असं नाही. थोडक्यात त्यांना असं सांगायचं होतं की स्थानिक निवडणुका ह्या पॅनलवर आधारित असतात. लोक या निवडणुकांमध्ये पक्षांचं नाव व चिन्ह न बघता उमेदवार कोण आहे याकडे अधिक लक्ष देत असतात आणि त्यामुळेच सूर्यकांत यांच्या मते स्थानिक स्वराज संस्थांच्या निवडणुकींपूर्वीच हा निकाल लागणं गरजेचं नाहीये आणि त्यामुळे स्थानिक निवडणुकांमध्ये पुन्हा एकदा ठाकरेंच्या हाती मशाल तर शिंदेंच्या हाती धनुष्यबाण येणार हे जवळपास स्पष्ट झालेलं आहे. मात्र या सगळ्या घडामोडींमध्ये आणखी एक जस्टिस सूर्यकांत यांनी म्हटलंय ते म्हणजे असं की आम्हाला कपिल सिब्बलांचा जो वारंवार युक्तिवाद सुरू होता की चंद्रचूड यांनी केलेली टिप्पणी आठवा की फक्त विधिमंडळाच्या बहुमताच्या आधारावर कोणालाही पक्ष आणि चिन्हाची मालकी दिली जाऊ शकत नाही. आणि सिब्बल म्हणतात की आम्ही आता तोच मुद्दा लावून धरतोय, आम्ही नव्यानं कुठलीही मागणी घेऊन तुमच्या समोर आलेलो नाहीयेत, तर आमचं म्हणणं फक्त इतकंच आहे की चंद्रचूड यांनी म्हटलंय की विधिमंडळामध्ये असलेल्या बहुमताच्या किंवा आमदारांच्या आकडेवारीवरती तुम्ही कुणाला पक्ष आणि चिन्ह बहाल करू शकत नाहीये, तर आम्हाला त्याच विधानाची अंमलबजावणी करावी अशी आमची विनंती आहे. दुसरी गोष्ट म्हणजे यावरती जस्टिस सूर्यकांत यांनी म्हटलं की आम्ही मागच्या सरन्यायाधीशांनी किंवा मागच्या बेंचने नेमकी काय निर्णय दिलाय याचा अभ्यास केलेला नाहीये, मात्र जर आम्हाला या गोष्टीमध्ये काही अर्जन्सी आढळली तर आम्ही उन्हाळ्यांच्या सुट्टीमध्ये सुद्धा शिवसेना ठाकरे गटाच्या प्रकरणावरती सुनावणी घेऊ शकतो. मात्र ही केवळ सुनावणी असणार आहे. आम्ही या प्रकरणावर तात्काळ निर्णय देऊ अशी अपेक्षा तुम्ही धरू नका. म्हणजे वर्षानुवर्षे हे प्रकरण चालेल हे पुन्हा एकदा जस्टीस सूर्यकांत यांनी सांगण्याचा प्रयत्न केलाय. मात्र यामध्ये आणखीही दोन गोष्टी आहे की कपिल सिब्बल जे वारंवार धनंजय चंद्रचूड यांच्या त्या विधानावरती बोट ठेवतायत की विधिमंडळाच्या बहुमताच्या किंवा जास्त आमदारांच्या आकडेवारीवरती पक्ष आणि चिन्ह कुणाला दिला जाऊ शकत नाही, त्याचं काय ते बोला, या मुद्द्यामुळे काही वेळासाठी सुप्रीम कोर्ट सुद्धा प्रश्नार्थक दिसलं. आता या सगळ्या घडामोडींकडे नेमकं पुढे काय होतंय हे पाहण्यासारखं असणार आहे. परंतु स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जैसे थे याच पोझिशनवर राहणार हे क्लिअर आहे. म्हणजे उद्धव ठाकरेंची मशाल आणि एकनाथ शिंदेंचा धनुष्यबाण स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांपुरता कायम असणार आहे. आता आजच्या झालेल्या या सुनावणीकडे तुम्ही कसं पाहता? सुप्रीम कोर्ट लवकर या विषयावर निर्णय देईल असं तुम्हाला वाटतंय का? कमेंट सेक्शनमध्ये व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.